1962 साली अमळनेर मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार शहाजहान खान तडवी हे विजयी झाले. त्यांना 21,817 एवढी मते मिळाली होती. 1967 साली अमळनेर मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार कृष्णराव माधवराव पाटील हे विजयी झाले. त्यांना 25,087 एवढी मते मिळाली. 1972 साली अमळनेर मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार जगतराव व्यंकटराव पवार हे विजयी झाले. त्यांना 40,223 एवढी मते मिळाली. 1978 साली अमळनेर मतदारसंघातून JNPचे उमेदवार गुलाबराव वामनराव पाटील हे विजयी झाले. त्यांना 43,697 एवढी मते मिळाली. 1980 साली अमळनेर मतदारसंघातून JNPचे उमेदवार गुलाबराव वामनराव पाटील हे विजयी झाले. त्यांना 36,179 एवढी मते मिळाली. 1985 साली अमळनेर मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार अमृतराव वामनराव पाटील हे विजयी झाले. त्यांना 43,545 एवढी मते मिळाली. 1990 साली अमळनेर मतदारसंघातून जनता दलाचे उमेदवार गुलाबराव वामनराव पाटील हे विजयी झाले. त्यांना 44,211 एवढी मते मिळाली. 1995 साली अमळनेर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार डॉक्टर BS Patil हे विजयी झाले. त्यांना 35,838 एवढी मते मिळाली. 1999 साली अमळनेर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार डॉक्टर BS Patil हे विजयी झाले. त्यांना 49,523 एवढी मते मिळाली. 2004 साली अमळनेर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार डॉक्टर BS Patil हे विजयी झाले. त्यांना 51,103 एवढी मते मिळाली. 2009 साली अमळनेर मतदारसंघातून अपक्ष उमेदवार कृषीभूषण साहेबराव पाटील हे विजयी झाले. त्यांना 55,084 एवढी मते मिळाली. 2014 साली अमळनेर मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शिरीषदादा चौधरी हे विजयी झाले. त्यांना 68,149 एवढी मते मिळाली.
2019 साली अमळनेर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अनिल भाईदास पाटील हे विजयी झाले. त्यांना 93,757 एवढी मते मिळाली.